नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण शिवजयंतीनिमित्त छोटं आणि सुंदर असं एक भाषण बघणार आहोत. अत्यंत सोप्या आणि प्रभावी शब्दांमध्ये या भाषणाची मांडणी केलेली आहे. याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच प्रभावी होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. सन्माननीय प्रमुख पाहुणे, गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज आपण त्या महान व्यक्तिमत्वाचा सन्मान करणार आहोत ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्यांच्या पराक्रमामुळे केवळ मराठा साम्राज्यच नाही तर संपूर्ण भारताची शान वाढली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी एक शूरवीर तेज प्रतापी बाळ जन्माला आला. शिवाई देवींच्या नावावरून त्याचं नाव शिवाजी ठेवलं गेलं. त्यांचे बालपण अत्यंत कष्टमय होते. परंतु त्यांच्या मातोश्री जिजाबाई यांनी त्यांना एक महान विचारधारा दिली. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्यांच्या रक्तात रुजवली. आणि राजांनी आयुष्यभर स्वराज्याची पताका फडकावत ठेवली. सुलतानशाही, मुघल या क्रूर सत्तेला गाडून गाडून टाकून स्वराज्याचे तोरण त्यांनी बांधले. अफजल खानाचा वध, आग्र्याहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती असे अनेक प्रसंग सांगता येतील, ज्यात राजांनी यशाची पताका फडकावत ठेवली.
अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर महाराजांचे निधन झाले. परंतु त्यांचा मृत्यू हा केवळ शरीराचा अंत होता. त्यांचे विचार, त्यांचे ध्येय आणि स्वराज्याचा मंत्र आजही आपल्यासोबत आहे. धन्यवाद. तर अशा प्रकारचं अत्यंत प्रभावी असं हे भाषण आहे. तर याची तुम्ही व्यवस्थित तयारी करा, योग्य चढ उतारासहित, योग्य हा हातवाऱ्यांसहित, हावभावांसहित या भाषणाची तुम्ही जर तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच सगळ्यांपेक्षा वेगळं आणि प्रभावी ठरेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.